धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे कुकडी प्रकल्प धरणात पाण्यात वाढ झाली आहे. कुकडीच्या वडस, चिलेवाडी, पिंपळगाव जोगा, येडगाव डिंबा ही धरण शंभर टक्के भरल्याने मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी पहाटे चार वाजता दहा हजार क्युसेसने विसर्ग मीना नदीत करण्यास सुरुवात झाली आहे. तर धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरता सात हजार पाचशे, दोन हजार पाचशे आणि दोन हजार अशा टप्प्याटप्प्याने वाढ करून मीना नदी पात्रात बारा हजार क्युसेसनी विसर्ग करण्यात आला आहे. मीना नदीला आलेला पूर हा नव्या पिढीसाठी महापूर म्हणावा लागेल. आज पहाटेपासून प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. स्थानिक ग्रामपंचायत कर्मचारी सकाळपासूनच कामाला लागले आहेत. सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ आणि उपसरपंच बाबू पाटे यांनी कर्मचाऱ्यांना तातडीने सूचना देऊन सकाळी सहा वाजता वारुवाडी आणि नारायणगाव येथील मावळेआळी येथील नेवकर पुलावरून ये जा करण्यासाठी असलेला रस्ता बंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर सरपंच, उपसरपंच यांच्या सूचनेनुसार मेर पूलही बंद करण्यात आला आहे. आज रविवारी आज रविवार असूनही सार्वजनिक सुट्टी असली तरी ग्रामपंचायतचे कर्मचारी नागरिकांची काळजी घेण्यासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मेर पूल असेल, नेवकर पूल असेल, या दोन्ही ठिकाणी राजे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते नागरिकांना सूचना देण्याकरता उपस्थित आहेत. गावच्या मीना नदीच्या तीरावर मी उभा आहे. वडस धरणातून वडस धरण शंभर टक्के भरल्यामुळं मीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आलेला आहे. बारा हजार क्युसेसने विसर्ग करण्यात येत आहे. मीना नदीला पाणी वाढत आहे आणि ही जी परिस्थिती आहे ही अत्यंत दुर्मिळ परिस्थिती नवीन पिढीसाठी, पहिल्यांदा नवीन पिढीसाठी हा महापूर म्हणावा लागेल. यापूर्वी एकोणीसशे शहात्तरला मोठं पाणी आलं होतं आणि जो पूल आहे ब्रिटिशकालीन जुना मोठा पूल, त्या मोठ्या पुलाच्या कमानीला पाणी लागलं होतं. आता ही तीच परिस्थिती आहे. तुम्ही पाहू शकता नेवकर पूल, मेहर पूल हे दोन्ही पूल पाण्याखाली गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग झालेला आहे. तिथं मेहर पुलाच्या शेजारी पूर्वी एक के टी ओचा बंधारा होता, तो बंधारा आता काढण्यात आल्यामुळं पाण्याला स्पीड चांगला आहे, पाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहत आहे. ग्रामपंचायत प्रशासन यांनी प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. ग्रामपंचायतचे कर्मचारी असेल, ग्रामपंचायत उपसरपंच योगेश पाटे यांनी सकाळी नागरिकांना आवाहन केलेलं आहे का पुलावरून रहदारी बंद करावी, पुलावरून कोणी जाण्याचा प्रयत्न करू नये. पाणी खाली झाल्याशिवाय, पाणीचा पाणी कमी झाल्याशिवाय पुलावरून ये जा करू नये असा इशारा दिलेला आहे.
नारायणगाव आणि नारायणगाव परिसर, वारुळवाडी असेल, सगळ्या नागरिकांना विनंती करतो की वडद धरणातून दहा हजार क्युसेसने पाणी सोडले आणि त्या निमित्ताने आज आपण इथं पाहू शकतो मेहर पुलावर पाणी गेलेलं आहे आणि नेवकर पुलावर आपल्या पाणी वरती येऊ लागलेलं आहे. विनंती आपल्या सगळ्यांना हीच आहे की आपण कोणत्याही परिस्थितीत ह्या पुलावर वाहतूक न करता किंवा येण्या जाण्याचा प्रयत्न करू नये जोपर्यंत पाणी कमी होणार नाही. जय शिवराय.